महाराष्ट्र शासन, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई. जाहीर सूचना क्रमांक 1 MHTCET 2025, दिनांक 30/12/2024 रोजी हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. MHTCET 2025 संदर्भातील वेळापत्रक. शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, मुंबई यांच्यामार्फत अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, बी प्लॅनिंग, एम प्लॅनिंग इंटिग्रेटेड आणि कृषी शिक्षण या व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या MHTCET 2025 प्रवेश परीक्षेसाठी उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी अर्ज खालील नमूद वेळापत्रकाप्रमाणे सादर करावयाचे आहेत. आता वेळापत्रक. संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज नोंदणी आणि निश्चिती करणे दिनांक 30 डिसेंबर 2024 ते 15 फेब्रुवारी 2025. विलंब शुल्क भरून ऑनलाईन अर्ज नोंदणी आणि निश्चिती करणे अतिरिक्त विलंब शुल्कासह रुपये 500 सर्व प्रवर्गाकरिता. याकरिता मुदत आहे दिनांक 16 फेब्रुवारी 2025 ते 22 फेब्रुवारी 2025. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक दिनांक 23 फेब्रुवारी 2025. सदरील परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणीचे वेळापत्रक व माहिती पुस्तिका राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याची सर्व संबंधित विद्यार्थी, पालक, संस्था यांनी कृपया नोंद घ्यावी. संकेतस्थळ www.mahacet.org. तर ही सर्व माहिती आयुक्त तथा सक्षम अधिकारी, राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्यातर्फे ही माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.